तक्रारदार विरुद्ध ग्रामपंचायतने नमुना नंबर दहा पावती पुस्तकात कर वसुली करून वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यात असलेल्या आमगावात येथील ग्रामसेवकाने लाच मागितल्याची घटना समोर येत आहे. फिर्यादी विरुद्ध ग्रामपंचायतने केलेली तक्रार मागे घेऊन प्रकरण मिटवून देऊ याकरिता ग्रामसेवकाने साठ हजार रुपयाची लाचेची मागणी केली. याची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली असता पथकाने सापळा रचून तीस हजाराची लाच घेताना ताब्यात घेतले. यात वाशिम जिल्ह्यातील ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच सह खाजगी इसम असे चौघांना ताब्यात घेऊन कारवाई केली.
वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील आमगव्हाण येथील ग्रामसेवकासह चौघांना लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले. राजेश विठ्ठलराव ठाकरे वय सत्तावन्न वर्ष, पद ग्रामसेवक, ग्रामपंचायत आमगव्हाण, राहणार मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर दुसरा आरोपी देवीदास उर्फ दयाराम चरणदास मेहळा वय त्रेसष्ट वर्ष, व्यवसाय मजुरी. तिसरा आरोपी सतीश देवीदास मेहळा वय एकतीस वर्ष, व्यवसाय मजुरी. चौथा आरोपी देवेंद्र भीमराव कानोडे वय एकोणचाळीस वर्ष, व्यवसाय शेती, पद उपसरपंच असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींचे नाव आहेत. ग्रामसेवक व्यतिरिक्त आरोपी देवीदास मेहळा यासोबतच आरोपी देवेंद्र भीमराव कानोडे हे तिघे वाशिम जिल्ह्यातील आमगव्हाण येथील रहिवासी आहेत. आरोपी यांनी तक्रारदार विरुद्ध केलेली ग्रामपंचायत नमुना नंबर दहा पावती पुस्तकात कर वसुली करून ग्रामपंचायतला जमा न करता परस्पर वसुली केल्याबाबतची तक्रार मागे घेऊन नमुना नंबर दहा पावती पुस्तकाबाबत याबाबतचे प्रकरण मिटवून देऊन मदत करण्याकरिता सरपंच, उपसरपंच यांच्याकरिता तीस हजार रुपयाची लाचेची मागणी मागितली. हीच लाच मागणीस आरोपी देवेंद्र कानोडे यांनी प्रोत्साहन दिले. आठ जुलै रोजी सापळा रचून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आरोपी सतीश देवीदास मेहळा यांनी प्रकरण मिटवण्याकरिता दहा हजार रुपये स्वतःकरिता वेगळी मागणी केली. ही लाच आमगव्हाण येथे राहत्या घरी स्वीकारण्यात आली. याचवेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून आरोपींना रंगेहात ताब्यात घेण्यात आले. चारही आरोपी विरुद्ध मानोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरुवात करण्यात आली.
आता वळूया पुढील बातमीकडे.